आपण पाहत आहे M24 news.
शिराळ्यात सत्यजित देशमुख खर्चात सुद्धा आघाडीवर. शिराळा विधानसभा मतदारसंघातील एकूण 6 उमेदवारांचा निवडणूक खर्च 38,27,000 रुपये एवढा झाला आहे. यामध्ये विजयी उमेदवार आमदार सत्यजित देशमुख यांनी सर्वाधिक खर्च केला आहे. माजी आमदार मानसिंगराव नाईक हे दुसऱ्या स्थानावर आहेत, तर मानसिंग ईश्वरा नाईक यांनी सर्वात कमी निवडणूक खर्च केला आहे. शिराळा विधानसभा मतदारसंघात चुरशीच्या लढतीत महायुतीचे भाजपचे उमेदवार सत्यजित देशमुख यांनी विजय मिळवला. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे मानसिंगराव नाईक यांचा 22,624 मतांनी पराभव केला. निवडणुकीदरम्यान सत्यजित देशमुख व मानसिंगराव नाईक यांच्यामध्ये चढाओढ होती. त्यामुळे दोन्ही बाजूने जोरदार प्रचार यंत्रणा राबवली होती. याचा हिशेब त्यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे दिला. त्यानुसार 16 नोव्हेंबर अखेर भाजपचे सत्यजित देशमुख यांनी 19,95,167 रुपये खर्च केला. तर त्या खालोखाल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे मानसिंगराव नाईक यांनी 17,44,500 रुपये खर्च केला. बसपाचे गौस मुजावर 51,855 रुपये, अपक्ष जितूभाऊ शिवाजीराव देशमुख 12,330 रुपये, अपक्ष अनिल अलुगडे 12,320 रुपये, अपक्ष मानसिंग ईश्वरा नाईक 11,630 रुपये असा उमेदवारांचा खर्च झाला.